छत्रपती संभाजीनगर येथे मनोज जरांगे यांना भेटायला महाजन आणि भुमरे हे गेले होते त्यावेळी सरकारने मराठा आंदोलकांचे गुन्हे आणखीन मागे घेतले नाही आणि असं करून सरकारने मराठा समाजाला धोका दिला आहे असं मनोज जरांगे म्हणाले बघू ते नेमकं काय म्हणाले सगळं लागला ना तेव्हा डाग लागला आम्ही कुठं समर्थन केलं पणच्या दिवशी म्हणलो ते कालही संदीप क्षीरसागर म्हणले होते तुमच्या याच्यामध्ये कि त्याच्यात निष्पाप लोक गुतवले नाही आम्ही बार बार सांगतो ते निष्पाप नका घेऊ ते सांगितलं कसं असेल त्याच दिवस ना आजचं माझल उदाहरण सांगू एक माझलगावचं पोरं बाहेरच शिकायला त्यांना आज ध्यान देण्याचं आज त्यांच्या घरी गेलं म्हणजे हे हु, सुरू आहे बंद नाहीये शहागडच्या बाबतीत येत चालू आहे आंतरवाडीच्या बाबतीत बी ते आता नोटीस गेल्यात आम्हाला काल म्हणजे तुम्ही एक कोण आम्हाला हा मानता कोण लोक उचलत कोण बघितलं मी त्यांना त्यांच्या शब्दावर काय नाही केलेलं आम्ही काय पण केलेलं Sir, <laughs> <दागा जाला>, सर मी अधिकारी म्हणून तुम्हाला कधीच बोलू नये तुम्हाला माणूस बघितला होता आम्ही आमच्याशी धागा धक्का झाला सर आम्ही आता धरून चाललेलो भाऊ सगळेच अटक होणार आहेत तुम्ही करणार आहेत आम्ही धरून चाललो त्याला दे परंतु आमच्याशी धोका झाला आम्ही खूप नाही भाऊ तुमच्या समोर नाही बोलायचो कोणासमोर बोलायचोर माझं येऊ म्हणले तरी आता केले माणसं केले की नाही की विनाकारण जार्� हा ते स्पॉटला काही गोष्टी सापडल्या असते ते ठीक होते विनाकारण तीन उचलून नेले असं झालं म्हणजे तुम्हाला म्हणजे काय याच्यात आहे म्हणून नाही आम्ही पहिल्यापासून याच्यात बोलत मोडत नाही की काय म्हणतात ना ते कसा त्यात आला मग बोलायला मोडत नाही मोडायचं असत तुम्हाला कशाला म्हणलं असत आम्ही चर्चा करूयात किंवा बहुते आम्हाला फटका बसला बसतो केशेमध्ये आम्हाला दिलेला शब्द सरकारकडून नाही पूर्ण नाही जा आमचे लोकांना अटक केले आमचे शेवटी समाजाला तेवढा आग लागला आम्ही ते नाही म्हणलो का कोणत्या की जिथं घटना घडल्या त्याचं समर्थन आज केलं नाही करत पण आंतरवालीतल्या गुन्ह्यातले लोक अटक करायचे बी नाही तुम्हीच म्हणलात बरं आमचे नोटीस गेल्यात लोकांना तुम्ही काल बोलले का नाही आज सकाळी नोटीस गेल्या लोका त्याचा अर्थ काय होतो <tousse> चर्चा गें। सर दोन महिन्यापासून चालली दोन महिन्यापासून चालली हे तुम्हाला ना आम्हाला तुमच्याविषयी ही याच्यावर म्हणत नाही मी नसतं तुम्ही आवडतो कागदपत्र देतो दोन्ही पण आता इथं नाही काढत मी तो विषय आणखी नाही आम्हाला की आहे तुमचं मन वेगळं पण ते पत्र नाही आले दोन्ही पण आणखी आज बो आज नोटीस गेल्यात लोकांना आज काहीच कारण नाही त्यांना वर नोटीस वरती त्यात नाहीत आणि अंतर्वेळी शब्द असा आहे की आम्ही काय बोललो होतो आम्ही काय बोललो होतो की ज्या अधिकाऱ्यांनी मारहाण केली कारण ते जवळपास एकशे बत्तीस पेक्षा जास्त मारहाण करणाऱ्या आमच्या नजरेतली या याकार घ्या ना तुम्ही आमच्यावर केला म्हणल्यावर आमचा तुमच्यावर घ्या ना असं नाही का देशात की जनतेला भाऊ मार मारला समोर मारले त्याच्यावर गुन्हा दाखल करतात असं काही चौकशी करा ना त्यांची त्या अधिकाऱ्यांची सगळ्यांची चौकशी करा ना मग काय आम्ही म्हणतो एकशे बत्तीस पेक्षा जास्त तर मला काय म्हणले जाऊ द्या दे आता द्या विषय सोडून त्यात तुम्ही कोण होता भूक द्या सोडून की आपण सरसकट माग घेऊन टाकू अंतरवाली आतापर्यंत घेतलं तीन महिने झाले काय केली आम्ही तुमचे शब्द डावल मोडायचे नाही मराठा समाजानं आणि आमचे एक एक माणूस उचलायचा आज सगळ्या लोकांना गेल्या याचा अर्थ काय धरायचा आम्ही कशी चर्चा करायची भाऊ तुमच्याशी आम्हाला वाटतं उडून भाऊ येणार मामा येणार आता हे मार्ग निघत आणि तुम्ही याच्या दिवशी नेमके असे प्रकार होते म्हणजे याचा अर्थ बी काय करायचे काही <laughs> कारण नसताना गेलं आंतरवालीच्या बाबत तरी कशाला जायला पाहिजे आता जे लोकच नाहीत त्यांच्याबद्दल का झालं पाहिजे त्या माजी लोक आता त्या प्रकारच्या सोळंकींनी साहेबांनी विधानभवनात सांगितले की नाही तरी लोक उचलणं सुरूच म्हणजे काय चाललंयच कळाय नाही आम्हाला नाही तसं ठरलं की ते कॅमेऱ्यात आहे ते आमदार बोलले कॅमेरात आहे त्यांना का बाकीचे लोक काय व्हायला लागले तुम्ही असले का हो तो दे दे ने ने ते हा हा होत नाही आता आमच्या या लक्षात आले भाऊ की आपण असं समजायचं बैठक की ज्याविषयी मीडिया असले का तुम्ही हो म्हणता ऐकून घेतो तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करताय हे आता आमच्या या लक्षात आलंय फक्त आम्हाला तुम्ही करताय तस आम्हाला नाही करायचं ओ, मेड़े, मेड़े हो म्हणजे मीडिया समोर तुम्ही हो म्हणता तुमचे अधिकारी सगळे हो म्हणतात गेले की त्यांना जे करायचं तेच ते करते वाटतं आम्ही जे आहे ते आंदोलन आम्ही आमचं सुरू ठेवू स्पीडने पुढे गेलेलं आहे अंतिम टप्प्यात आपलं काम आलेलं आहे असं त्याबद्दल तर नाकारलंच नाही नाकारणार सुद्धा नाही व्हिडिओ आवडला ना, असेल तर लाईक आणि शेअर करा आणि मराठी क्रांती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद